जय चिकन
काय
असं बोललो का मी?
आ पैपूर्ण गाईज आता ते कुठं चाललं बघा, कुठं चाललं ना
ह्याला पोऱ्या घेऊन आलो शाळेत. किती दिवस झाला शाळा, मराठी शाळा पहिली मी नसतं ना.
शालन चाललं.
हा ठेवून कडे मारी नाही
आज आहे पंधरा ऑगस्ट, त्याच्यामुळं आता यांचा फोटो काढते मी पटापट.
अरे चल
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आता मॉर्निंगची वेळ झाली आणि ते तर गेले बाबूला घेऊन, तर तुम्ही बघितलं असेल. नंतर मी ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आज आहे पंधरा ऑगस्ट आणि गोकुळाष्टमी. तर तुम्हाला पंधरा ऑगस्ट आणि आणि गोकुळाष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता ते पण बघू, थोडा ब्लॉग मी काढला तर त्याच्यात टाकेन. आणि आजचा दिवसभराचा ब्लॉग यात कंटिन्यू बघू. आता मी फ्रेश वगैरे होते पटापट, सर्व काम वगैरे उरकते ना मग तुम्हाला भेटते. एकदा तुम्हाला गुड मॉर्निंग. आणि मस्त दिवाबत्ती वगैरे सर्व काम वगैरे झालं, आता चहा वगैरे प्यायचा आहे ना. बघा आमचा टुट्टू शेट आला बघा. टुट्टू शेट आत्ताच आला, बाबा त्याला सोडला आणि ते गेले मंदिरात, कारण का आज गोकुळाष्टमीचा कार्यक्रम असतो ना त्याच्यामुळं. तर आता ब्लॉग कंटिन्यू बघा. बघू त्यांना फोन करून सांगताय ब्लॉग करा, आपण एक एकत्रच करू ब्लॉग, याच्यात कंटिन्यू बघा. गाईज मी इकडे घेतला चहा बिस्किट खायला. आणि इकडं टुट्टू बघा, टुट्टूला लावलाय हा टमाटर. आता काय झालं, कृष्ण बनवायचं आहे, याचा फोटोशूट करायचा आहे थोड्या वेळात. तर आता पटापट चहा पिऊन घेते ना, याचा डेकोरेशन करते पटकन. अंजली बघा टुट्टूची, बरं आहे ना? ए टुट्टू मंजली बा नाही.
बाबू ए
पल्ला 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 पल्ला. आता जस्ट टुट्टू उठलाय आणि जेवायला बसलाय. भाती खाते आज टुट्टू. आणि इकडं लावले टी व्ही ना, पसारा पसाराच आहे. ते गेलं ते अजून मंदिरात आहे, चार फेऱ्या मारल्या असतील. आता पटापट टुट्टूला भरवते आणि संध्याकाळी आपण देवळात जाताना भेटू. नाही तर आता टुट्टू पण टुट्टूने पण जेवलाय, टुट्टू पण जेवलाय आणि आता मी पण जेवायला बसले. टुट्टू काय ऐक नाही, त्याला आता असंच ठेवीन ना. आता पटापट जेवून घेते मी. या तुम्ही पण जेवायला. गाईज, मी अचानक नारपोलीला चाललेले, कारण का ते पण रात्री अडीच वाजता जाणार होते, त्याच्यामुळं मी घरी गेले आणि मला थोडं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळं मग त्यांना मी बोलली सोडा मला, त्याच्यामुळं मी नारपोलीला गेले. तर त्याच्यानंतरचा ब्लॉग आता आपण नारपोलीलाच कंटिन्यू करू. बघा आता ते गाडी चालवतात, आम्ही जातो नारपोलीला, मग तुम्हाला भेटते. जे ना.
चुप चुप दिवाना चुप.
हे बघ बघ बघ, कादीला कादीला बघ, आईच ना पोर.
हे मम्मी.
काय रे मरणाचा गरम झालाय ना, फॅन लावलाय, बंद केलाय. हा ती गोदर उचल.
राहू दे, घ्या ते गोदडी मारलेली.
हा काय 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 पाहिजे? डरागते का दूध डरागते? वाकला ग वाकला.
काय काय लागले?
दूध पिला.
काय माहिती. शी गाण्याचा.
शान्याड्डा चहा ठेवतो जरा मी जातो.
हा मग मला पण त्या पाहिजे.
चहा नाही तिथे
कुठं तुम्ही बरं का जेवण तिला घेऊन जा.
हा नाही आता झाला पाच साडेपाच वाजले.
काय हेल्मेट घेऊन जाऊ, हेल्मेट आणलंय का तुला?
काय
रेनकोट घेऊन जा.
नको रेनकोट तुला नाही बाबा पाणी पडत.
नको काला जरा ये.
आम्ही नारपोलीला म्हणजे तुम्हाला समजलं असेल. आणि
आला जरा
<laughs> एक जोक झाला काही. आणि टुट्टू घरी असला ना का पाळण्यात अजिबात झोपायला मागत नाही. तर आता बघा कसा झोपलाय.
हिजी गाय बघ, हिजी गाय बघ बघ वास आला दिला लगेच.
आणि ही बघा, हा इकडे हिने ताटली पारली माझ्या पोऱ्याला उठवायला. हे बघा, मम्मी मम्मीला लय आवडतं टाकीन.
टॅक्सी र
इकडे पप्पा आहे. अकरा यो बघला असेल, एक डायलॉग मारलाय, जोक झाला.
टुटू
लो मस्तपैकी. आणि जरा बाहेर गेलतो तर टुट्टू शेट झोपलाय, मस्त जेवलो. आणि तर आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा.
इकडे इथे लोकले गेलो पण इथे
हा आता ते काहीच किती भांडणं करतात बघा या. मुत्र्या मुत्र्या तू बघ काय.
एकच त्यांच्या
माझे जाऊते.
मम्मी हे बघ काय केला. इला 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 या कालीला पकड, कालीला पकड. तर गाईज आता मी म्हणजे मांडणी करून घेतले कृष्णाचे आणि त्याला काय सर्व पदार्थ आवडतात ते.
नाही, आम्ही मग तिकडे जातो मंदिरात, पण अंदा म्हणून पाऊस
आणि आम्ही मंदिरात जातो, पण गेल्या वर्षी म्हणजे आमच्या आजी आजोबा वारल्यापासून आम्ही घरीच करतो. आणि आज खूप म्हणजे खूप पाऊस पण पडतोय आज, दिसत असेल तुम्हाला ब्लर आहे. आणि टुट्टू शेट उठलाय. आता मांडणी वगैरे करून घेतले, पोहे घेतले, साखर, दही, सुंटोरा, दूध आणि शिरा आहे अजून, गूळ खोबरा, ते सर्व असे देवाची मांडणी करून घेतले.
अजून पोरं आहे, तुझं आहे.
हे बघा आमचा बिझी मॅन. आता मस्तपैकी मांडणी करून घेतले, पूजा वगैरे म्हणजे दिवा वगैरे लावून घेतला आणि बाराला मग आरती घेऊन मग ब्लॉग कंटिन्यू करते.
हो बापा कुठे आपला? अच्छा बापा कुठे आहे बघा. बापा दाबा
ओके.
ना.
माझ्या बसला कृष्ण, माझ्या बसला, माझ्या श्रीकृष्ण बसला.
अगं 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 बाप्पा कुठे आहे? बाप्पा कुठे आहे? अगं माझी सोनू ग.
आणि इकडे ते याड लागला नुसता ते मोबाईल मधली गेमच खेळतात.
तिला वाटलं आला चाना म्हणा गोला.
तेच चना मना गोला.
थोडी पांढरी.
बाबूला वाजव.
वाजव वाजव.
चना मना गोला चना मना वाजव.
वाजव
आता चिल्लाला असं तर बाबांनी नेलं असती गावान आपल्याला.
हम्म. बघ वाजलं ग.
अगं नाचला नुसता खाली पडते होते.
आमच्या खूप भारी आहे. कसा
आता नाही वाजवत काय बनवा.
कुठं वाजव.
वाजव
स्वतः एकटाच वाजवत आहे. वाजवील चोर आता.
वाजव.
त्याला खायला पाहिजे पहिला. टुटू पटका दे आता, पटका दे.
नाही असा वाजवतो बा, असा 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 घ्यायचा अच्छा.
भावदरी
काय
बावजई बावजई नको बोलू रे.
भावदरी
बोल वाजव. त्यांना म्हणा बोल.
लय नाटक करते राव खूप.
वाजव वाजव वाजव.
पाणी वाट लावली सगळी.
वाट लावली नाही सगळी, वाट लावली नाही लोक काय.
पडेल तर
लय वरात आपण काय ना. कुठे बाप्पा? डोका देख डोका. बाप्पाचे डोका टेक, डोका टेको त्याला. मग कसा पुरं झालाय बघ माखन चोर.
नका बोलू.
इकडे आजोबा पाय वरदान झालं.
बाबू बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर.
गुड बॉय.
आ कर डोका टेक ठोक ते डोका. आ आ शिकवला का शिकतो तो बरोबर.
ये बाबा
मग बाप्पा कर बाप्पा कर बाप्पा कर कर बाप्पा कर बाप्पा. डोका टेक टेक डोका कर. अरे वा हात जोरलं बघ. हा बघ
ये पुये
होय इकडं
हा
भुई चाटाला
गाईज बघा कसा डोका चाटतय. डोका नाही सॉरी, डोका टेकतय.
भुई चाट. बाप्पा कर.
बस आवरा पण शिकला तरी बस झाला पोऱ्या माझा. कसा डोका टेकतय बघला. भुईकानं चाटत पहिले एकदाच चांगलं त्याला चा- डोका टेकायला. त्यांनी चार वेळा डोका टेकला. तर लोकांना खूप बोलायला पोऱ्या यारा आहे शाना आहे लय बोलतान.
पोरं जाणार आहे कोण आई.
बाप्पा कर टुट्टू बाप्पा कर बाप्पा बाप्पा कर. डोका टेक डोका टेक डोका टेक.
वारला वारला सत्यानाश करीत.
वलू दे, वलू दे गे.
कशाला म्हणू?
माखन चोर माझ्या माखन चोर. तो बापा आजी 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 बघ आजी.
अच्छा अच्छा.
बात चला बात चल नाही जरा.
असला असला तो ताटावून तो
नमो नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा नाम तुझार्थ नाम करोमि यद्यं सकलं यद्यं नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया. वासुदेव हरे वासुदेव हरे. जोडपा चाललाय बघा, जोडपा.
जोडपा काय चालला
चालू मंदिरात.
मंदिरात. हाय.
त्यांचा केलाय.
तोंड भुट्टू कुट्टू कुट्टू बाप्पा खाल्ला ना आता आता का मुकाट्यान टुटरू.
महेश बायको.
ग्लास धरून पाण्याचा.
थांबा थांबा थांबा. आता
ए आजोबा काय फोडतात बघ, नारळ फोडतात बघ. जय कृष्णा.
जय कृष्णा.
श्री कृष्ण जय कृष्ण आहे.
जय कृष्णा श्री कृष्ण सगळं
श्री कृष्ण वासुदेव देवकी.
राधाकृष्ण.
बा बापा आले त्याला आता.
आता आता कृष्णाला दही भरवायची. माखनचूर.
परसाद एकड परसाद वाट जाऊ.
बबल्या पाया पड बबल्या, चल सगळ्यांच्या.
आता माझ्या माझ्या कृष्णाला पण भरवते जरासा.
रे कान्या बाळा, मग आज काय पोऱ्याला?
परसाद दे. हात दुखायला लागला.
माझे कृष्णाला, माझ्या कृष्णाला,
हा पोऱ्याचे
त्याला पतान परसाद दे.
काय
माझ्या कृष्णाला.
पाया पड.
हा दे.
गणपती
हा माखनचोर, माझ्या माखनचोर, योगी माखनचोर.
गणपती गणपती देवा.
तो पण माखन चोर राधाला पण दिला मी दही.
तुला पापड
खाल्ला का तुम्ही?
दे ग.
तिथे ती भाजी बघा तिथे माखन चोर. आले वा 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 माझ्या काना यो माझ्या माखन चोर.
होय
तोंड नाही दाखवायचं.
काय आला बोला काय
त्यातलं यादे ना.
ते आता बारा वाजलेत आणि आमची आरती वगैरे झाले आणि मस्तपैकी आता उपवास सोडायला बसून मम्मी पप्पा. तर आता ब्लॉग
ए फोन चल पाया पडून घे चल.
तुम्हाला दाखवते आता उपवासाला काय काय बनवलंय ते ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
आता पाया पड सगळे झालं का? थांबा हो.
बाचा शबर बाया गाईच झोपला आणि पालना काय सोरीच नाही बघा. उचल उचल. अगं झालं सोरला तशी सोरला सोरला. झोपा. आता जेवलो बिवलो आणि मस्त वाळाची भाजी, म्हणजे त्यात होते काय म्हणते बेटी बेटी आणि वाळ आणि त्यात टाकलेला मम्मीने कारला आणि भात आणि कारल्याची भाजी होती, भेंडीची भाजी होती आणि पापड लोणचा असं जेवण होतं आणि मस्त झालता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा. नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय, गुड नाईट, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या.
बाहों पे बाहों पे बाहों पे।